S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
पालघर जिल्ह्यातील नियुक्तीनंतर वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी पनवेल तालुक्यात आपला दौरा केला. या ठिकाणी देखील कांगणे यांचे जंगी असे स्वागत करण्यात आले व या ठिकाणी देखील विविध समाज बांधवांची पदासाठी नियुक्ती करण्यात येऊन तसे पत्र प्रदान करून त्यांचे अभिनंदन करण्यात आले व भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. पालघर जिल्ह्यातील समाज बांधवांची नियुक्ती करून कांगणे यांनी आपला दौरा पनवेल तालुक्यात केला. यावेळी छबू कांगणे यांचे पनवेल येथे जंगी असे स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस विजय गरुड सर आदी उपस्थित होते. यावेळी पनवेल तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षपदी राखी रुपेश पिंपळे यांची नियुक्ती करण्यात येऊन नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. याप्रसंगी समाजसेवक प्रकाश खनवकर, सविता खरात, सामाजिक कार्यकर्ते रुपेश पिंपळे आदींसह समाजबांधव उपस्थित होते. यावेळी अनेकांनी नवनिर्वाचित पदाधिकारी यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, अ, मी राखी पिंपळे. आज येथे एकत्र जमण्याचा हेतू हेच आहे की अ, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष कांगणे साहेब, सरचिटणीस अ, केदार साहेब, गरुडे साहेब हे इकडे येऊन त्यांनी मला नियुक्तीपत्रक दिले आहे पनवेल तालुका महिला अध्यक्ष या पदासाठी.
वंजारी
साहेबांनी माझ्यावरती जे विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही आहे. मी माझ्या परीने माझ्या समाज बांधवांसाठी किंवा समाजासाठी योग्य त्या परीने काम करण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवून जी मला संधी दिली आहे ही काम करण्याची, त्या कामाच्या संदर्भातून मी सोनं करून दाखवेन. धन्यवाद. मेन सॉरी रजनीकांत दादांचं सुद्धा मला अभि अभिनंदन करायचं आहे की त्यांनी या पदासाठी कांगणे साहेबांना माझ्या नावाचं हे सांगितलं की आमच्या पनवेल तालुक्यामधल्या महिला ॲक्टिव्ह आहेत, त्यांना काम करायचं आहे.
बोला बोला.
त्या संदर्भात सुद्धा पनवेल पा पालघरमधून आलेले माझे बंधू अल्पेश नापेश संखे आणि प्रवीण सॉरी पाटील दादा यांच्यासुद्धा मी त्यांनी वेळात वेळ काढून इकडे येऊन जे मोलाचं कार्य केलं इकडे येऊन, त्यांच्यासाठी त्यांचंसुद्धा मी धन्यवाद करते.
ना नाप नापेस आणि
नमस्कार. आज माझ्या पनवेल शहरात वंजारी महासंघ महाराष्ट्र उपाध्यक्ष श्री छबूसाहेब, सरचिटणीस गरुड साहेब, उपाध्यक्ष केदार सर, पालघर शहर जिल्हा अध्यक्ष संकेतदादा, तसेच पाटील साहेब यांनी सर्वांनी येऊन जे पनवेल शहराच्या अध्यक्षपदी सौ राखी रुपेश पिंपले यांची निवड केली. सर्व पदाधिकारी, उपाध्यक्ष कांगणे साहेब, गरुड साहेब, केदार साहेब, आपणा सर्वांचे आमच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच साहेब, आपल्या स सगळ्यांना सांगू इच्छितो की पिंपले मॅडमच्या संदर्भात बोलायचं झालं तर सामाजिक असेल, राजकारणी असेल किंवा सगळ्याच बाबतीत, मग ते कोणाचं ॲडमिशन असो, कोणाला छोट्या मोठ्यामध्ये असो, आपल्या माहितीसाठी मी नक्की सांगेन की पंचवीस जुलै दोन दोन हजार पाचचा जो एक महाप्रलय आमच्या इथे झाला होता, मला वाटतं तीन महिने तर त्यांनी पूर्ण जनतेच्या करता आमच्या इथे पण भरत भरपूर प्रमाणात <clears throat> पूर आला होता. आणि त्यावेळेला जर एवढं काम केलं तीन महिने की बोलायचाच विषय नव्हता. पण काही घरचं दारचं काही न बघता, मला वाटतं त्यांचा जॉबसुद्धा असेल त्यावेळेला, पण काही त्याची तमा न बघता संपूर्ण वेळ आपल्या <clears throat> सर्व खांदा कॉलनीतील पब्लिकसाठी किंवा लोकांसाठी देत होत्या. आणि त्याचप्रमाणे सगळ्या बाबतीत त्यांचा प्रत्येक वेळेला सहभाग असतो की आपल्याला कशी जास्तीत जास्त मदत करता येईल किंवा काय काय मेहनत करता येईल समाज समाजासाठी. आता तर समाजाचं पद एवढं मोठं मिळालं म्हणजे त्यांना तर आणखी जोमाने काम करायचं आहे, म्हणजे आणखी पळायचं आहे. आणि आपल्यासारखी मंडळी आता कांगणे सर तुम्ही असाल, गरुड सर असतील, केदार सर असतील, दादा असतील, संके साहेब, तर एवढी जर त्यांच्या पाठीशी मागे पुढे जर मंडळी उभी असेल तर मला तर मी नक्की विश्वास सांगेल की खरंच या तुमचा जो शब्द किंवा तुमचा जो विश्वास आहे त्या नक्की सार्थ करून दाखवतील.
जय भगवान, जय गोपीनाथ मुंडे साहेब. आज पन पनवेल येथे वंजारी महासंघाची महिला अध्यक्षा निवड करण्यात आली आहे. या निवडीसाठी आमचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष केदार साहेब, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस गरुड साहेब, जिल्हा अध्यक्ष पालघर रजनीकांत संके आणि आमची सर्व टीम आज या ठिकाणी ताईला पद दिलं आम्ही तालुका अध्यक्ष पनवेलची. तर ताईनं आम्हाला असं सांगितलं का आम्ही इथं या ठिकाणी पनवेल पनवेलमध्ये चौदा हजार वंजारी समाजाचे लोक आहेत, हे सर्व मी एकत्र करणार आणि सर्व महिला पुरुष असेल सर्वांना एकत्र करणार आणि आपली संघटना एकदम मोठी करणार. आणि ताईला ताई म्हणजे एक चांगल्या ताई आहे कामासाठी. ताईने मला दोन तीन वेळेस फोन केले, ताई ते लवकर आमच्या इकडे या, कामं आम्हाला कामं करायची इच्छा आहेत आम्हाला आणि ताई शंभर टक्के काम करतील अशी आम्हाला पण सर्वांना इच्छा आहे. आणि ताईचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. जय भगवान, जय गोपीनाथ मुंडे साहेब.